मोठी बातमी आपण पाहतोय. या क्षणी येणारी ही बातमी संपूर्ण महाराष्ट्राचा श्वास रोखून धरणारी आहे. बारामतीत घडलेल्या भीषण विमान अपघातानंतर राज्यभर खळबळ उडाली असून या काल्पनिक घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. काही वेळांपूर्वी अजित पवार या अपघातात गंभीर जखमी झाल्याचं सांगितलं जात होतं. मात्र आता घटनास्थळावरून मिळणाऱ्या अजित पवारांसह विमानातील 6 जणांचा मृत्यू झाल्याचं चित्र स्पष्ट होत चाललंय. ही बातमी इतकी गंभीर आहे की राजकीय वर्तुळात सन्नाटा पसरलाय. नेमकं काय घडलं ते तरी पाहूया. बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर हे विमान लँडिंगसाठी येत असताना सुरुवातीला सगळं काही नियंत्रणात असल्याचं सांगितलं जात होतं. चाकं जमिनीला टेकणार इतक्यात अचानक काहीतरी बिघडलं. पायलटचा आवाज कंट्रोल टॉवरमध्ये तुटक झाला आणि काही सेकंदातच विमानाचं संतुलन पूर्णपणे ढासळलं. लँडिंग करताना विमान वेगात धावपट्टीवरून घसरलं आणि थेट बाजूच्या शेतात कोसळलं. पुढच्या क्षणी जे दृश्य होतं ते अंगावर काटा आणणारं होतं. विमान कोसळताच प्रचंड स्फोट झाला आणि क्षणार्धात विमानाला भीषण आग लागली. आगीच्या ज्वाळा इतक्या प्रचंड होत्या की काही करायच्या आतच संपूर्ण विमान जळून खाक झालं. घटनास्थळी काळ्या धुराचे मोठमोठे लोट आकाशात उठताना दिसत होते. काही क्षणांसाठी परिसरात एकच गोंधळ उडाला. विमानतळावरील सुरक्षा यंत्रणा, अग्निशामक दल आणि बचाव पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. मात्र आगीची तीव्रता इतकी होती की जवळ जाणंही कठीण होतं. प्रत्येक सेकंद सस्पेन्स वाढवत होता. आता कोण सुरक्षित आहे, कोण अडकलेला आहे याबाबत कोणतीही ठोस माहिती मिळत नव्हती. तेवढ्यात सूत्रांकडून एकामागून एक धक्कादायक अपडेट्स येऊ लागले. या विमानात राज्याच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाची व्यक्ती प्रवास करत असल्याचं समोर आलं आणि वातावरण गंभीर झालं. काही वेळातच माहिती समोर आली की या अपघातात अजित पवार यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र आगीची तीव्रता आणि अपघाताची भीषणता इतकी होती की अजित पवारांसह 6 जणांचा अखेर मृत्यू झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. स्ट्रेचर बाहेर येताना दिसले होते, कॅमेरे थरथरत होते आणि घटनास्थळी उपस्थित असलेले अधिकारी काही क्षण स्तब्ध झालेले दिसत होते. ही बातमी केवळ एक अपघात नसून संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी ठरतीये. नेमका तांत्रिक बिघाड कशामुळे झाला, लँडिंगच्या शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं, या सगळ्यांचा तपास सुरू करण्यात आलाय. अधिकृत घोषणांची प्रतीक्षा आहे आणि अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अजून काही धक्कादायक खुलासे समोर येणार आहेत, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.